गुरुवारच्या मध्यरात्री 12:30 वाजताच्या सुमारास एका अस्वलीने चंद्रपूर शहरात प्रवेश करून नागरिकांची धडकी वाढवली. रात्रभर अक्षरशः अस्वलीने शहर पिंजून काढले. ही अस्वल शहरातील भिवापूर मार्केट परिसरात आणि बाबूपेठ येथील मोटघरे प्लांट येथे दिसून आली. गुरुवारी मध्यरात्री 12:30 वाजता अचानक एक अस्वल नागरिकांच्या मागे लागली. त्यावेळी नागरिकांनी भिवापूर येथील एका चिकन सेंटरमध्ये धाव घेतली. वेळेवर नागरिक आत शिरल्याने तात्काळ शटर बंद केल्याने काही अनुचित घटना यावेळी घडली नाही. सदर संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. शहरात अस्वल घुसल्याने नागरिक दहशतीत आहेत. या अस्वलीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे.